नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. वंचित बहुजन युवक आघाडीच्या मुंबई अध्यक्षांवर आंबेडकर भवन परिसरात प्राणघातक हल्ला, याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. मुंबई येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन दादर येथे वंचित बहुजन आघाडी मुंबई प्रदेश कार्यकर्त्यांची बैठक होती. मुंबईत सध्या वंचित बहुजन आघाडीच्या जोरदार सभा होत आहेत. पुढील सभा तीन जून रोजी होणार आहे. त्याची तयारी करण्यासाठी दिनांक सत्तावीस मे रोजी सायंकाळी ठीक साडेसहा ते सातच्या दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे मुंबई युवा प्रदेश अध्यक्ष परमेश्वर रणशूर आणि वार्ड अध्यक्ष गौतम हराड यांच्यावर आंबेडकर भवन परिसरात चार अज्ञात खोर इस्मांनी लोखंडी रॉड आणि तलवार चॉपर घेऊन जीवघेणा हल्ला केला आहे. या हल्ल्याचा वंचित बहुजन आघाडीतर्फे आणि तमाम आंबेडकरी जनतेतर्फे निषेध व्यक्त केला आहे. या संदर्भात वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेश अध्यक्षा रेखाताई ठाकूर यांनी आपली प्रतिक्रिया दि-, दिली आहे.
आज संध्याकाळी साडेसहा ते सातच्या दरम्यान आंबेडकर भवनच्या समोर वंचित बहुजन आघाडीचे युवा आघाडीचे प्रदेश अध्यक्ष, मुंबई प्रदेश अध्यक्ष परमेश्वर रणशूर यांच्यावरती भ्याड हल्ला झालेला आहे. हा हल्ला आम्ही असं मानतो की हा परमेश्वर रणशूर यांच्यावरचा हल्ला नाही, तर आंबेडकर भवनवरचाच हल्ला आहे आणि हा वंचितच्या चळवळीवरचाच हल्ला आहे. याचा आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध करतो. आज मुंबईमध्ये वंचितचा जोरदार कार्यक्रम चालू आहे, सभा गाजत आहेत, लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे. त्याच्यामध्ये गोंधळ उडवून देण्यासाठी या पद्धतीचे रणनीती विरोधक करत आहेत. या संपूर्ण प्रकरणामध्ये संशय हा जगदीश गायकवाड यांच्यावरती आहे की ज्यांनी बाळासाहेब आंबेडकरांच्यावरती अपमानजनक शब्द वापरलेले होते आणि त्यांच्याबरोबर प-, परमेश्वर रणशूर यांनी त्यांच्याबरोबर दोन हात केलेले होते आणि त्यामुळे हा हल्ला त्यांच्याकडून झालेला आहे. त्यांच्याकडून धमक्या येत होत्या परमेश्वर रणशूरला आणि म्हणून, अ, संशयित ते आहेत. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये वंचित बहुजन आघाडी हा इशारा देत आहे की अशा पद्धतीने भ्याड हल्ले आम्ही सहन करणार नाही. हे आंबेडकर भवनवरचाच हल्ला आहे असं आम्ही मानतो आणि याचा आम्ही चोख प्रत्युत्तर देऊ.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
धन्यवाद. BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.